Dhairyasheel Mohite Patil यांनी भाजपला रामराम केलाय. भाजपच्या पक्ष सदस्यत्वाचा त्यांनी राजीनामा दिलाय. माढामधून शरद पवार पक्षाकडून ते आता लोकसभा लढणार आहेत आणि भाजपला सोडचिठ्ठी दिल्यानंतर मोहिते पाटलांनी शरद पवार यांची भेट घेतली. 14 एप्रिलला ते पक्ष प्रवेश करणार आहेत आणि त्यानंतर 16 एप्रिलला माढातून उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. माढामधून धैर्यशील मोहिते पाटील लढले तर त्यांच्यासमोर भाजपचे रणजितसिंह निंबाळकरांचं आव्हान असणार आहे.
16 तारखेला असेच एक सहकारी आमच्या पक्षामध्ये येत आहेत, ज्यांचं नाव धैर्यशील मोहिते. हे आजच मला ते आता भेटून गेले. पक्षामध्ये अधिकृत येण्याचा कार्यक्रम त्यांचा 2 दिवसांनी आहे आणि आमचे अध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या उपस्थितीमध्ये ते पक्षामध्ये येतील.